माझं नाव आदेश ठोंबरे.
आणि मी अंकिता यादव. हा आजचा सोहळा आनंदमयी आणि अविस्मरणीय करण्यासाठी आपण आज जमलो आहोत.
जलस्पर्धा दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम आजच्या दिवशी होणं खरं तर एक चांगलं औचित्य किंवा चांगला योगायोग म्हणू आपल्या भाषेमध्ये तो आज जुळून आलाय.
या पर्यावरण दिवशी जगभरातले देश पर्यावरण संरक्षण आणि संवर्धन यासाठी वचनबद्ध होत असतात. तर आपण सारेजण सुद्धा या कार्यक्रमासाठी आज या दिवशी वचनबद्ध होऊया.
ही स्पर्धा सुरू ठेवण्यामागं किंवा करण्यामागं मुख्य उद्देश होता की जे लोक चांगलं काम करतात, जलकारभाराचं चांगलं काम करतात, त्यांचं कौतुक झालं पाहिजे, त्यांना शाबासकी मिळाली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे जे गावं आहेत त्या गावांचं एक जर आपण मूल्यमापन करू शकलो तर त्या गावांना कळेल की त्या गावाची कमकुवतपणा काय आहे, जमेच्या बाजू काय आहे आणि त्याच्या धर्तीवर ते गावं आपल्या पाण्याचं नियोजन करू शकतात. तर हे डोळ्यासमोर ठेवून आम्ही ही जलस्पर्धा धाराशिवमध्ये आम्ही सुरू केली. तर हे सुरू करताना आम्ही आपले जो पाणी पुरवठा विभाग आहे महाराष्ट्र शासनाचा, तर त्यांच्याबरोबर बरीचशी बोलणी झाली आणि याच्या या बोलणीतून एक एक सामंजस्य करार तयार झाला, एक एक ॲग्रीमेंट तयार झालं की वॉटर संस्था आणि पाणी पुरवठा विभाग एकत्र येऊन हे जे जलव्यवस्थापनाचं कारभार आहे ते सुधारण्यासाठी प्रयत्न करतील. हा जल वॉटर स्टिवर्डशिप आपण ज्याला म्हणतो किंवा जलकारभारी पण म्हणतो, तर ते ते कसं आपल्याला राज्यस्तरावरती घेऊन जाता येईल त्याच्यासाठी प्रयत्न करणं हा या सामंजस्य कराराचा एक महत्त्वाचा भाग होता. तर ही जलस्पर्धा आपण राज्यभर जर घेऊन जायची असेल तर त्याचं एक मुख्य पायलट होणं खूप गरजेचं होतं. एक रा जिल्हा स्तरावरती एक पायलट करणं खूप गरजेचं होतं आणि त्या सगळ्या संवादातून मग धाराशिवमध्ये एक आपण कॅम्पेन घेऊ शकू, एक जलस्पर्धा मोठ्या प्रमाणावर घेऊ शकू आणि जर ही सक्सेस झाली तर आपण हे मॉडेल आपण राज्यस्तरावरती सुद्धा घेऊन जाऊ शकू. तर ती स्पर्धा घेण्याचं जे एक मुख्य फ्रेमवर्क होतं किंवा त्याचं जे एक ज्याच्या जी प्रश्नावली आपण तयार केली होती तर त्याचा आधार मुख्यतः वॉटर गव्हर्नन्स स्टँडर्ड किंवा आपण ज्याला जलकारभाराचं मानक असं म्हणतो, तर हे मानकच्या आधारावरती आपण या पूर्ण जलकारभार जलस्पर्धेची आपण मूल्यमापन केलं होतं.
आजच्या या कार्यक्रमामध्ये जे तीन ग्रामपंचायतीची निवड झालेल्या आहे त्याची पूर्ण गावकरी, ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक आणि सर्व गावकरी यांना माझ्या मनाच्या गावापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा देतो. आणि ज्यांनी पार्टिसिपेटही केले, म्हणजे त्यांना माहिती आहे की त्यांनी चांगलं जलव्यवस्थापनमध्ये काही काम केले असेल म्हणून त्यांनी पार्टिसिपेट केलेले आहे, ते सर्वांना पण खूप खूप शुभेच्छा. आता यावर्षी तुम्हाला प्राईज नाही मिळाले म्हणून काही नाही, तुमचे कदाचित जे तुम्ही जे काम केलेलं आहात आपल्या गावामध्ये ते मला वाटतं की फर्स्ट सेकंड थर्ड नाही मिळालं तरी चांगले, पण ह्याच्यापेक्षाही जास्त long term in in long term ते पण कार्यकारी होऊ शकते. तरी तुमचे जे तुम्ही मेहनतीने आणि विश्वासाने जे प्रोजेक्ट हाती घेतले ते मध्यंतरी असं प्र सोडू नका कोणत्याही ह्याच्यासाठी, त्यांना कंटिन्यू करा आणि प्रत्येक वर्षी तो जलव्यवस्थापन कंटिन्यू करा. आणि आमचे धाराशिव जनरली मला वाटतं की इन लॉंग टर्म असं जर चालत राहिले तरी नियर फ्युचर मला वाटतं की पाणीचे काही टंचाईचे परिस्थिती जिल्ह्यामध्ये राहणार नाही.
सचिव जे आहेत आपले पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाचे, ते येणार होते, पण त्यांच्या तांत्रिक अडचणीमुळे त्यांना येता आलं नाही. पण त्यांनी आपल्याला एक छोटासा व्हिडिओ बाईट दिलेला आहे, तो तर तो आपण पाहूयात आता.
नमस्कार. धाराशिव जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष, जिल्हा परिषदेचे इतर सर्व वरिष्ठ अधिकारी, वॉटर या संस्थेचे डॉक्टर लोबो, मिस्टर पाटील, काळे, त्याचबरोबर इंडसइंड बँकेचे सर्व पदाधिकारी आणि विशेषतः धाराशिव ग्रामपंचायतीतून आलेले सर्व सरपंच आणि गावकरी यांचं सर्वांचं मी स्वागत करतो. पाणीपुरवठा विभाग व वॉटर या संस्थेच्या एकत्रित येण्याने आणि पुढाकाराने पिण्याच्या पाण्याच्या योजनांचे गावस्तराचे व्यवस्थापन सुधारावे यासाठी एक संयुक्तरित्या धोरण आणि फ्रेमवर्क तयार केलेले आहे आणि त्याबद्दल वॉटर या संस्थेने याच्यामध्ये विशेष परिश्रम घेतलेले आहेत, त्याबद्दल त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. धाराशिव जिल्ह्यातल्या जलस्पर्धा वॉटर या संस्थेनं केलेल्या वॉटर गव्हर्नन्स स्टँडर्ड हे जे जल कारभाराचे जे मानक आहे ते जे डेव्हलप केलेलं आहे ते पूर्ण देशासाठी आणि राज्यासाठी हे एक मोठं काम आहे. आणि त्याचबरोबर विशेषतः जिल्ह्यातल्या सुमारे तीनशे गावांनी ह्याच्यामध्ये स्वयंस्फूर्तीने भाग घेतला आणि त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे, त्या सर्वांचं मी विशेष कौतुक करतो.
एक जल अभियान जलस्पर्धा असं एक विशिष्ट स्पर्धा आपण घेतलं होतो. याच्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतची त्यांचे जलव्यवस्थापन समिती आहे, त्यांचे कामकाज आहे, त्याचे मूल्यांकन आपण केले होतो. आणि या मूल्यांकन अंती आता दोनशे पंचावन्न एवढ्या गाव सहभाग झाली होती आणि त्या गावांपैकी तीन गाव यांना आज पुरस्कार जाहीर होणार आहे आणि त्यांचा सत्कार पण होणार आहे. त्याबरोबरच इतर दहा गावांना पण सम सन्मानपत्र आणि चिन्ह मिळणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आपला धाराशिव जिल्हा दुष्काळग्रस्त जिल्हा असल्यामुळे ॲव्हरेज रेनफॉल आहे आपल्या जिल्ह्यामध्ये कमी पडतो. या सगळ्याच्या अनुषंगाने आपल्याला अजून जोराने कामकाज केली पाहिजे. पुनश्च जिंकलेले बक्षीस जिंकलेले सर्व ग्रामपंचायतींना मी मनापासून शुभेच्छा देऊ इच्छितो. तसेच या जल अभियान जल स्पर्धा आयोजित केल्याबद्दल डब्ल्यू टी आर संस्था मनापासून शुभेच्छा देऊ इच्छितो.
तर आपण ज्या क्षणासाठी आज इथं जमलेलो आहोत तो पुरस्कार वितरणाचा क्षण, तर काय वाटतंय, धाकधूक होते? करायची सुरुवात?
या तिसऱ्या गटातील पुरस्कार देण्यासाठी मी आमंत्रित करते इंडसइंड बँक लिमिटेडच्या श्रीम प्रतिनिधी श्रीमती हेमांगी पाटील आणि जलजीवन मिशन धाराशिव जिल्हा यांचे अधिकारी श्री मोहन सरवदे यांनी एकत्रितरित्या या गावांना पुरस्कृत करावे.
ग्रामपंचायत भांडगाव, तालुका परंडा.
ज्याला आपण तिसरा विभागून बक्षीस देतोय,
ग्रामपंचायत जमनगाव मेसाई, तालुका तुळजापूर.
तर त्यांना रोख पन्नास हजार बक्षीस, प्रमाणपत्र, शाल, श्रीफळ देऊन आपण त्यांचा स्वागत आणि सत्कार करतोय. सर्वांचं अभिनंदन.
सन्माननीय व्यासपीठ यांचं पण या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला पुढील कामासाठी प्रेरणा देण्यासाठी या ठिकाणी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी बोलवलं, आमचा यथोचित सत्कार केला आणि आमच्यामध्ये जे काही ऊर्जा भरवली तेच ऊर्जा पुढील भविष्यामध्ये याच पाण्यावर काम करण्यासाठी आम्ही या ठिकाणी ऋणी आहोत.
वॉटर संस्थेनी, महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी जो अभियान राबवलं आहे, इंडसइंड बँकतर्फे आम्हाला आम्हाला ह्याच्यात पार्टिसिपेट करता आला, आम्हाला ह्याच्यात आम्ही ह्याचा भाग होऊ शकलो, ह्याचा मला अतिशय आनंद होतो. तो मी तुम्हाला सगळ्यांना हार्दिक अभिनंदन करेन की तुम्ही धाराशिवकरांनी आज महाराष्ट्र गव्हर्नमेंटला एक पायलट करून दिले, एक फाउंडेशन दिले, नीव ठेवली आहे तुम्ही की हे पुढे दुसऱ्या डिस्ट्रिक्ट्समध्ये जाणार आहे.
हा म्हणूनच म्हणून
दुसऱ्या क्रमांकाचं जे पारितोषिक आहे ते जिंकलेलं आहे ग्रामपंचायत दाऊदपूर.
तर त्यांना तीन लाख रुपयाचं बक्षीस आपण देतोय.
आज जरी बक्षीस आपल्याला एकमेकाला मिळत असेल, ते बक्षीस पैसा किंवा बक्षीस असं याचं काही कारण नाही. आपण प्रत्येकाने असं काम केलं पाहिजे की प्रत्येक गावात इतकं पाण्याचा साठा झाला पाहिजे, त्या पाण्यावर इतकं काम केलं पाहिजे, तर त्या कामामुळं आपला सगळं गाव पूर्ण सुजलम सुफलम झालं पाहिजे, या पद्धतीनं काम केलं पाहिजे. आज आम्ही आमच्या गावात काम करत असताना मी सरपंच म्हणून काम करतो, परंतु सर्व श्रेय आमचे उपसरपंच कानविनाथ भांगे यांना मी देणार आहे. आणि आता आम्ही ह्याच्या पुढं आम्ही पहिल्या बक्षिसाच कसं येऊ याच्यासाठी आम्ही प्रयत्न करेन आणि ह्याच्या पुढंचं येणारं बक्षीस आहे ते पहिलं नंबरचं बक्षीस पटकावून अशी आम्ही अपेक्षा करतो.
हमारा संस्थान हमेशा ऐसे प्रयासों के साथ खड़ा रहेगा और ज़मीन से जुड़े और जो समुदायों को नेतृत्व का अवसर दें. आज की स्पर्धा के सभी हिस्सेदारों और सभी विजेताओं को मेरा हार्दिक मेरी हार्दिक बधाई. आप सभी का काम बहुत ही प्रशंसनीय है और आपने हिस्सा लेकर धाराशिव की बदलाव की इस यात्रा को आगे बढ़ाया है. धन्यवाद.
भरपूर जणांचं याच्यामध्ये योगदान तर लाभलंच, पण तेवढंच महत्त्वाचं योगदान आपल्याला मूल्यांकन टीमकडून मिळालेलं आहे. तर या मूल्यांकन टीमचा आपण एक ग्रुप फोटो घेणार आहोत सगळ्या मान्यवरांसोबत.
आपल्याला पाण्याची किंमत किती आहे हे सर्वांना माहिती आहे. त्याची अंमलात आणण्यासाठी जी कारवाई करणं गरजेचं आहे ती कारवाई एकाची नसून ही सगळ्या प्रत्येक व्यक्तीची आहे असं समजून सर्व गावांनी, सर्व गावच्या ग्रामस्थांनी ही म्हणजे शपथ घेतली पाहिजे की आपण ही गावाचं प्रत्येक थेंब ना थेंब पाण्याचा जोपर्यंत जमिनीत जाणार नाही तोपर्यंत आपली जमिनीची पाणीची कॅपॅसिटी वाढणार नाही आणि आपलं गाव जलपूर्ण पिण्याच्या पाण्यासाठी का असेना किंवा शेतीसाठी का असेना हे परिपूर्ण झालं पाहिजे. याची सर्वांनी आपली शपथ घेऊन आपली कार्यक्रम तसा चालवावा आणि प्रत्येकाने हे गाव माझं आहे. धन्यवाद. आणि ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांच्या अजून एकदा अभिनंदन.
ते दोनशे पंचावन्न जे गावं आहेत ते माझ्या दृष्टीने खूप जास्त महत्त्वाचे आहेत. का महत्त्वाचे आहेत की त्यांनी व्हॉलेंटरी म्हणजे स्वतःच्या इच्छेने ह्या ह्याच्यामध्ये भाग घेतला. बऱ्याच मोठ्या प्रमाणावर महिला आहेत, महिला बसलेल्या आहेत. ह्याचाच अर्थ असा आहे की या कार्यक्रमामध्ये या जे आपण स्पर्धा घेतली या स्पर्धामध्ये महिलांचा खूप मोठ्या प्रमाणावर सहभाग आहे. तर ह्या ह्या ह्याच्यासाठी मी सर्व जिल्हा प्रशासन, आमचे I B L संस्था, I C I C C संस्था ह्यांच्या सगळ्यांचे मी खूप खूप आभारी आहे, कारण ह्यांच्या स ह्यांच्या सहभागाशिवाय हा कार्यक्रम आपल आपल्याला पुढं नेता आला नसता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेतला, त्याच्यामुळे तुमचे सगळ्यांचे पण आभार.
आपला कृषी विभाग वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून माती आणि पाणी ह्या दोन्ही गोष्टीवर काम करत असतो. शाश्वत पाण्याचं व्यवस्थापन याच्यासाठी सतत सतत आग्रही असलेले आपले मानेसाहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
आज जो जागतिक पर्यावरण दिन आहे त्यातला हा एक पार्ट आहे आपला जलसंवर्धनाचा. जलसंवर्धनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये याच्या अगोदर म्हणजे शासकीय विभागामार्फत कामं झाली, नंतर एन जी ओमार्फत कामं झालेली आहेत. परंतु मागच्या एक पाच सहा वर्षापासून वेगवेगळ्या स्पर्धाच्या माध्यमातून असू दे किंवा शासनाच्या जलयुक्त शिवार अभियानाच्या माध्यमातून असू दे, खूप चांगली स्पर्धात्मक कामं सुरू झाली आणि त्याला जोपर्यंत लोकसहभागाची जोड मिळत नाही, म्हणजे लोकचळवळ जी अशा स्पर्धेची होत नाही तोपर्यंत ते काम यशस्वी होत नाही. कारण कुठलेही शासकीय काम जे आहे त्याला जर लोकसहभागाची जोड मिळाली तर निश्चितपणे ते शाश्वत कामात रूपांतर होतं. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आमच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये काम झालं. आज आपण ज्या गावांना बक्षिसं दिलेली आहेत किंवा ज्यांना बक्षिसं दिलेली नाहीत, कारण फक्त चार पाच मार्काचा फरक असतो, जास्त काय फरक नसतो. त्यामुळं ज्यांना बक्षीस मिळालं नाही त्यांनीही नाराज व्हायचं कारण नाही, कारण तुमचं जे बक्षीस आहे ते या मे महिन्यामध्ये तुम्हाला कळालं असेल आपल्याला मिळालेलं आहे. कारण आपल्याकडे दोनशे नव्याण्णव तीनशे एम एम पाऊस झाला मे महिन्यामध्ये, पण तो पाऊस आपल्या गावामध्ये साठून आपल्या विहिरीची पाणी पातळी वाढलेली आहे, तेच आपलं बक्षीस आहे. परत एकदा मी सर्व बक्षीस पात्र जी गावं आहेत त्यांचं आणि ज्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला त्यांचंही या ठिकाणी मी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तालुका आहे धाराशिवचे, ग्रामपंचायत खेड.
आणि इतर गावकऱ्यांनी ठरवायचं की पुढच्या वर्षी ही ट्रॉफी आपली आहे.
आमच्या गावाची पाणी पातळी जवळजवळ ॲव्हरेज सहाशे फुटापर्यंत जायची, पाचशे, चारशे, साडेचारशे हे ॲव्हरेज असायचं. आणि आज आम्ही दोनशे, अडीचशे आणि तीनशेच्या आत आहे. विहिरीला पाणी आणि नदीला पाणी आमच्या गावामध्ये एप्रिल एंड पर्यंत असते. नदीला पाणी हे फक्त एक दोन जणांचं काम नाही, हे आमच्या गावकऱ्यांचं सहकार्य आहे. आम्ही त्यावेळेला लोकवाटा जवळजवळ अकरा लाखाचा जमा केला होता. ज्या गावामध्ये नऊ क्विंटलचा उतार काढत होते, त्या ठिकाणी चौदा क्विंटलचा उतार आहे. मायक्रो सिंचन म्हणजे ठिबक सिंचन आणि स्प्रिंकलर ह्याचा वापर जवळजवळ साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत वाढवला. त्याच्यामुळे पाण्याचा वापर आमचा हा नियंत्रित आणि नियोजित झाला आणि आपण आमच्या गावकऱ्यांचा मूल्यांकन करून सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे परत एकदा आभार मानतो. धन्यवाद.
टी I S S ह्या कॉलेजच्या माध्यमातून हजारो युवकांना त्यांनी डेव्हलपमेंट सेक्टरमध्ये काम करण्यासाठी तयार केलेलं आहे, घडवलेलं आहे. असे आमचे झारे सर, संचालक T I S S Tuljapur campus, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत येऊन इथं बोलावं.
पंचवीस वर्षापुढे पूर्वी आपण जवळगा मेसाई या गावामध्ये वॉटरशेडचं काम सुरू केलं होतं आणि मला विशेष आनंद आहे, विशेष अभिनंदन करायचं आहे की या ग्रामपंचायतील ग्रामपंचायतीने या तिथल्या लोकांनी हे जे पाणलोटाच्या बाबतीत सातत्य राखलेलं आहे ते मला त्याबद्दल त्यांचं विशेष कौतुक करावंसं वाटतं आणि अभिनंदन करावंसं वाटतं. पाणलोट क्षेत्र विकास फक्त पाण्याचं संधारण, मृदसंधारण एवढंच नाही तर खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास या संकल्पनेच्या मागे उभा आहे. ग्रामपंचायतीने पाण्याचं ऑडिट केलं पाहिजे. ती आता ही वॉटर संस्था आहे, आमच्यासारखी संस्था आहे, अनेक संस्था पाण्याचं ऑडिट करण्याला ग्रामपंचायतीला मदत करायला तयार आहेत. आपल्या गावामध्ये ह्या पाण्याच्या आधारे कोणतं पीक घेऊ शकतो याचं गणित तयार करणं, याचं गणित एकदा तयार केलं आणि ग्रामसभेमध्ये ते मांडलं तर लोकांना त्याची जाणीव होईल की आपण कोणते पिकं घ्यायचे.
अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. अवघ्या थोड्याच मार्काने ही जी राहिलेली सहा गाव आहेत, अ- अवघ्या काही मार्कामुळं फक्त यांना आपण बक्षीस देऊ शकलो नाही, पण यांचा गुणगौरव करणे पद्धतीनं काम केलेलं आहे.
आपण समारोपाकडे चाललेलो आहोत. मला मनापासून असं वाटतं की ही जी उरलेली जी गावं आहेत यांचं सुद्धा कौतुक या ठिकाणी कुठेतरी व्हावं. एक दोन तीन, शाबास शाबास शाबास. एक दोन तीन, शाबास शाबास शाबास. एक दोन तीन, शाबास शाबास शाबास.